मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.
Bhajpa नेते देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या वतीने नागरिकांना लाडू वाटप. राज्याच्या विधानसभेमध्ये महायुतीला यश मिळाल्यानंतर भाजपला मतदारांनी एकशे बत्तीस जागा जिंकून दिल्या, त्यामुळे मुख्यमंत्रीपद हे भाजपला जाणार होते हे सुनिश्चित झाले होते. आज भाजपा नेते श्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी शपथ घेतल्यानंतर सातपूर विभागातील भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या वतीने स्वामी दर्शन अपार्टमेंट मौल्य हॉल शेजारी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आला व नागरिकांना लाडू वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी सातपूर मंडलाच्या पदाधिकारी प्रतिभा देवरे, वनिता राजपूत, सोनाली चांदणे, स्वाती कोठावदे, संगीता राणे, ज्योती पाटील, योगिता पाटील, शीतल लगड, कल्पना दुशिंग, स्वाती खत्री, नूतन पाटील, ज्योती विस्पुते, आशा गिरासे, रेणू यादव यांनी आनंदोत्सव साजरा केला व नागरिकांना लाडू वाटप केले.
आज राज्यभरात खूप आनंदाचा दिवस आहे. आज भारतीय जनता पार्टीचे बुलंद आवाज म्हणजे आमचे देवाभाऊ आज हे तिसऱ्यांवेळेस शपथ घेत आहे. त्याच्यामुळे आम्हाला भारतीय जनता पार्टीचे सगळे जे आम्ही सदस्य आहे भारतीय जनता पार्टीचे, आज खूप आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी, कारण की हे तिसऱ्यांवेळेस शपथ घेत आहे देवाभाऊ म्हणून. कारण की देवाभाऊ प्रत्येकाच्या मनामनात आहेत. कारण की राज्यभरात देवाभाऊंनी जे आज दाखवलेलं आहे की लाडकी बहीण योजना असेल, जे योजना असतील ते देवाभाऊंच्या माध्यमातून झालेले आहेत आणि देवाभाऊंसाठी सगळं आज राज्यभरात खूप आनंदाचा दिवस आहे. त्या क्षणात आम्ही आज इथं लाडू वाटप, आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चातर्फे आज इथं लाडू वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आनंद असा आहे की देवाभाऊंनी जे कामं केलेले, जे अडीच वर्षात ते कामं केलेले ते देवाभाऊंनी खूप चांगले कामं केलेले आहेत. देवाभाऊंनी जे महिलांच्या मनात आहेत देवाभाऊंनी ते दाखवून दिलेले महिलांनी की देवाभाऊंनी आज जे सत्ता आलेली, भाजपाची सत्ता आलेली आहे पूर्ण राज्यभरात, की देवाभाऊंमुळेच ही सत्ता आलेली आहे. आणि देवाभाऊंनी जे कामं केलेले आहेत की अडीच वर्षात देवाभाऊंनी जे कामं केले, आता देवाभाऊ दाखवून देतील की भारतीय जनता पार्टी हे काय करू शकते.
विधानसभेचा निकाल जाहीर झाला आणि भाजपाला घवघवीत यश मिळाले. त्याच त्याचप्रमाणे तरुण नेते म्हणून ओळखले जाणारे भाजपचे आदरणीय फडणवीस साहेब, त्याच त्यानंतर त्यांना आज ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत. फडणवीस साहेबांनी पाच वर्ष सतरा दिवस मुख्यमंत्रीपद हे राबवले. त्याचप्रमाणे एक तरुण नेते अ, तरुण नेते म्हणून ओळखले जातात. त्याचप्रमाणे आज आम्हाला इथे सर्वांना खूप आनंद झालेला आहे आणि आज आम्ही इथे लाडू वाटून जल्लोष साजरा करत आहोत आणि येणाऱ्या पाच वर्षात फडणवीस साहेब हे अ, आमच्या महाराष्ट्राचा अधिकाधिक विकास करतील अशी आम्हा सर्वांना खात्री आहे. म्हणूनच आज आम्ही इथे अ, शपथविधीच्या निमित्ताने जमलेलो आहोत आणि माझ्या सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी अ, फडणवीस साहेबांचे हार्दिक अभिनंदन करते आणि त्यांच्यासोबत महायुतीचे दोन जे उमेद अ, नेते आहेत ते शपथ घेत आहेत, त्यांचे खूप खूप मनापासून हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. इस देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देवा भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. महिला मोर्चाचा विजय असो.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.